मित्रो नमस्कार, मी सुगंधा आणि आपण पाहतात माझे यूट्यूब चॅनेल sugandha ghadi talks. माझ्या चॅनेलमध्ये मी आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करते. मित्रो, सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी गोंधळ कलाकारांच्या बैठकीत काही निर्देश दिलेले आहेत. मित्रो, गोंधळ कला ज्याला आपण टॅटू म्हणून देखील संबोधतो, या कलेचा कला शिक्षण अभ्यासक्रमात समावेश व्हावा यासाठी तातडीने पावलं उचलावीत, तसंच या कलेचं संशोधन करण्यासाठी अभ्यासगट नेमावा असं देखील त्यांनी निर्देश दिलेले आहेत. गोंधळ कलाकारांच्या शिष्टमंडळाच्या बैठकीत त्यांनी हे निर्देश दिलेले आहेत. या बैठकीला अनेक अधिकारी, गोंधळ कलाकारांचे प्रतिनिधी, अध्यक्ष इत्यादी हजर होते. मित्रो, आपल्याला माहीतच आहे की आपल्याकडे गोंधळ कला ही फार पूर्वीपासून चालत आलेली आहे. आपल्याकडे दर सणाला, उत्सवाला युवकांकडून फार मोठ्या प्रमाणावर गोंधळून घेण्यात येतं. युवकांमध्ये या कलेची फार मोठ्या प्रमाणात क्रेज आहे आणि त्याच्यामुळे युवकांना आपण रोजगार उपलब्ध करून देऊ शकतो असा विश्वास या मंत्र्यांना वाटतो. पण ही झाली नाण्याची एक बाजू. मित्र हो, नाण्याला दोन बाजू आहेत. टॅटू करून घेताना काही धोके देखील संभवतात. टॅटू करून घेतल्यावर एखाद्याला ॲलर्जी होऊ शकते, त्या जागी खाज, पुरळ इत्यादी होऊ शकतो. टॅटूमुळे इजा होण्याचा संभव असतो, जखम होऊन रक्तस्राव होऊ शकतो. टॅटूमुळे इन्फेक्शन होऊ शकतं, काही कॉम्प्लिकेशन्स उद्भवू शकतात किंवा क्वचित प्रसंगी टॅटू काढून घेणारा हा बेशुद्ध देखील होऊ शकतो. इतकंच नाही तर टॅटू काढण्यापूर्वी, काढताना आणि काढल्यानंतर देखील बऱ्याच गोष्टींचं व्यवधान हे सांभाळावं लागतं. टॅटू काढून देणाऱ्याला हँडग्लोव्ज वापरावे लागतात, सुई प्रत्येक वेळेला निर्जंतुक करून घ्यावी लागते, तसंच जी शाई वापरतात ती देखील रसायनविरहित असावी लागते. तसंच टॅटू काढून घेणाऱ्याला त्या टॅटूचा उन्हापासून बचाव करावा लागतो, स्किन फ्रेंडली कपडे वापरावे लागतात, स्विमिंग करू शकत नाही. टॅटू काढून घेणारा हा जर ड्रग्ज, दारू इत्यादींच्या आहारी गेलेला असेल, व्यसनी असेल तर त्याला अधिकच त्रास होऊ शकतो. मित्र, इतकंच नाही तर खरे धोके हे या पुढेच आहेत. एम आर आय काढताना ज्या ठिकाणी टॅटू केलेला आहे त्या ठिकाणी जळजळ होऊ शकते. एम आर आयची क्वालिटी देखील सुस्पष्ट असत नाही. रक्तगट मॅच करताना देखील अडचणी येऊ शकतात, रक्ताद्वारे संक्रमण होऊ शकतं आणि आजाराचा फैलाव होऊ शकतो. इतकंच नाही तर टॅटू हा सहजासहजी निघत नाही, तो काढण्यासाठी लेझर उपचार हे करावे लागतात आणि इतकं करून सुद्धा त्याचे डाग हे कायम राहतात, तो पूर्णपणे निघत नाही. इतके सगळे धोके हे टॅटू काढण्यामध्ये आहेत आणि म्हणून सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी घेतलेल्या या निर्णयाला मी स्ट्रॉंगली अपोज करत आहे. त्यापेक्षा रस्तोरस्ती, गावोगावी, गल्लोगल्ली जे बेकायदेशीररित्या टॅटूचा व्यवसाय करत आहेत त्यांच्यावर बंदी आणावी अशी मागणी मी या व्हिडिओद्वारे करत आहे.
वास्तविक ज्या घातक अनिष्ट प्रथा रूढी आहेत त्यांचं निर्मूलन आपण केलं पाहिजे. मी पब्लिकला देखील आवाहन करीन की तुम्हाला हौस असेलच तर एखादा तात्पुरता स्वरूपाचा टॅटू तुम्ही काढून घेण्यामध्ये काहीच अडचण नाही. मात्र कायमस्वरूपी टॅटू जर काढावायचा असेल तर या सर्व सूचनांचं तुम्ही काटेकोरपणे अंमलबजावणी करा, इतकंच त्यांना माझं सांगणं आहे. धन्यवाद.